खूप सुंदर वाटणारे घातल्यानंतर. कसला क्लास दिसतोय ना ऑरेंज कलर पहा. याची कापड फिनिशिंग काय गोड आहे पहा. खरंच कौतुक करण्याची साडी आहे बाबा, खूप छान आहे, आवडली मला. ह्या सगळ्या साड्या आवडल्यात पहा. एक नंबर ब्रासो साडी जाणार आहे. आणि ब्लाऊज पहा, मेन म्हणजे ब्लाऊज वरती साड्या आहेत, खतरनाक. पहा ब्लाऊज कसलं भारी ब्लाऊज दिलेलं आहे का नाही छान? एक नंबर बांधणीचं ब्लाऊज दिलेलं आहे जॉर्जेट सॉरी ब्रासो साड्यांवर. आजच्या साड्यांचा स्टॉक खूप सुंदर दाखवत आहे. येस येस ताई, आज कॅटलॉग साड्या आहेत सगळ्या, सगळ्या साड्या कॅटलॉग आहे. आज लाईव्ह सेशन होणारच नव्हतं तरी वेळ काढून घेते थोडा वेळ, कारण राहवलं नाही. कॅटलॉग पीस आलेले आहेत, म्हटलं नाही नाही दाखवायलाच पाहिजे, दम कुठं निघतोय. बॅक साईड दाखवा, बरं बॅक साईड पण दाखवते पहा. ब्रासो साडी 1130, 1130 रुपये, ऑरेंज कलर. ब्लाऊज पहा कसलं सुंदर आणि कसलं गोड साडी आहे, आहे का नाही छान? पटापट स्क्रीनशॉट घ्या, बॅक साईड पाहून घ्या. चला ही फ्रंट साईड जाते, काय बघणार याच्यात बॅक साईडला काय विविंग नाही, काय नाही, काय नाही. बघितली प्रियाताई बॅक साईड, ही फ्रंट साईड, ही बॅक साईड. जवळून पहा, लांबून बघा, लांबून बॅक साईड पहा, पूर्ण साडी पहा. 1130 रुपये. आणि हा त्याचा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस जाणार आहे. 1130. चला पुन्हा एकदा कलर मॅचिंग दाखवते पहा, कसला सुंदर आहे नाही, एक नंबर गोड कलर, राणी pink colour. Yes, thank you, thank you so much. तब्येत ठीक आहे माझी ताई. राणी पिंक कलर मस्त, राणी पिंक कलर 1130 रुपये. स्काय कलर पहा कसला सुंदर आहे स्काय कलर, 1130 रुपये. हा जाणार आहे मस्त, सॉरी तो ग्रीन कलर होता, हा स्काय कलर आहे. आणि हा जाणार आहे नेव्ही ब्ल्यू कलर. हे पहा, हा जाणार आहे नेव्ही ब्ल्यू कलर, 1130 रुपये. ओके. आणि हा 1520 वाल्या साड्या पुन्हा आलेल्या आहेत. नेव्ही ब्ल्यू स्पेशल कलर ज्यांना घ्यायचंय त्यांनी बुकिंग करू शकतात. 1520 वाल्या साड्या पुन्हा आलेल्या आहेत, ज्यांना घ्यायच्या आहेत त्यांनी बुकिंग करू शकतात. कंटिन्यू बुकिंग चालू आहे साड्यांची, कंटिन्यू कंटिन्यू बुकिंग चालू आहे. 1520 रुपये फक्त. हे पहा कसलं सुंदर नेव्ही ब्ल्यू सिक्वेन्स वाली साडी आहे, नेव्ही ब्ल्यू कलर सिक्वेन्स वाली साडी आहे. वाव, हे पहा खूप छान कलेक्शन आहे मैत्रिणींनो. आज सॅटरडे असल्यामुळे थोडं लवकर उरकते लाईव्ह सेशन. हे पहा, मस्त आणि असं रेडीमेड ब्लाऊज. नेव्ही ब्ल्यू साठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. नेव्ही ब्ल्यू साठी डायरेक्ट पेमेंट करू शकता. प्राइस जाणार आहे 1520 रुपये. ठीक आहे, चला मल्टी कलर सुद्धा आहे. कालचे मल्टी कलर आहेत क्वांटिटीमध्ये. जे म्हणते क्वांटिटीमध्ये आहे ते असणार, जे म्हणणार सिंगल पीस ते सिंगल पीस असणार. हे पहा, हे मल्टी कलर कालची साडीची होती ती जॉर्जेटमध्ये मी घातलेली होती, मी वेअर केलेली होती. अजून रील पोस्ट नाही झालेली, होईल. हे पहा, हे सुंदर असं सिक्वेन्स मध्ये जाणार आहे. याची प्राइस किती बेटा? 1140 ना? 1140 रुपये, प्युअर जॉर्जेट. आणि हे मस्तपैकी सिक्वेन्सचं ब्लाऊज त्याच्यामध्ये. काय भारी साड्या आहेत आणि काय कलेक्शन आहे, नादच खुळा आहे. चला आजच्या पुरतं इतकंच दाखवणार आहे. उद्या पुन्हा संडे बघूयात उद्या लाईव्ह सेशन होईल का नाही, पण सोमवारी नक्कीच लाईव्ह सेशन होईल. आजच्या पुरतं इतकंच. पुन्हा भेटूया आपण सोमवारी 2 वाजता. तोपर्यंत सगळ्या मैत्रिणींना बाय बाय. ज्यांना साड्या आवडल्या असतील त्यांनी फास्ट बुकिंग करायची आहे. बाळा युट्यूबचं बघ ना, देऊ का तुला काढून?